तुम्ही या निवडणुकीत खरं तर राजकीय कार्यकर्ते म्हणून तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं होतं, मात्र निवडणूक लढण्याचा अनुभव नव्हता. पहिलीच एकदम थेट विधानसभेची निवडणूक तुम्ही लढलात आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये विखे पाटलांनी तुम्हाला खूप मदत केली. संपूर्ण तुमची निवडणूक हे एका अर्थानं विदे विखे पाटील लढले असं म्हटलं जातं, तर खरंच विखे पाटलांचा किती वाटा या विजयामध्ये?
बरोबर. नाही, विजयामध्ये निश्चितच विखे पाटलांचा योगदान नाकारता येणार म्हणजे आपण नाकारूच शकत नाही.
बरोबर.
कारण आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी होतो त्यावेळेस त्यांनी मला संजय गांधीचा अध्यक्ष केलं. ज्यावेळेस या जागा वाटपाचा तिढा चालला होता, सुजयदादा विखे पाटील संगमनेर मतदारसंघातून आम्ही काही सभांच्या माध्यमातून आलो होतो, तर त्या सभा ज्या पद्धतीने दादांनी वातावरण निर्मिती करून दिली, हा एक आमचा राजनीतीचा गनिमी काव्याचा भाग होता का ज्यामध्ये दादा उमेदवारी करतील अशा पद्धतीने सांगून दादांनी सुजयदादांची तळेगाव दिघेला पहिली सभा झाली होती, त्या सभेतच क्लिअर सांगितलं होतं का संगमनेर मतदारसंघाचा विधानसभेचा जो उमेदवार असेल हा एक सामान्य राहील, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही हकदार होगा, या पद्धतीने दादांनी तिथं सांगितलं होतं.
हो हो बरं. क्या बात.
आणि महाराष्ट्रामध्ये असं कुठलंच मी सांगतो तुम्हाला का विखे पाटलांसारखं राजकीय कार्यकर्त्याचा मान सन्मान ठेवण्याचं किंवा आज पुढं आणण्याचं या कुटुंबाच्या व्यतिरिक्त मला तर कुठल्या कुटुंबात असं जाणवलं नाही.